जातीला बदनाम केलं, जातीला बदनाम नाही केलं साहेब, तुमच्यामुळं आणि वाल्मिक कराडमुळं हा जो सगळा समाज आहे ना, तो समाज आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. तुम्हाला समर्थन करणाऱ्या पाच टक्के लोकांमुळे. वाल्मिक कराडचं माझं वैर असण्याचं काय का त्याचं माझं काही बांधायला बांध आहे का? त्याचा माझा काही विषय आहे? या लोकांना समाजातील स्वतःच्या पायावर उभा राहणारा कुठलाही
धनंजय मुंडे अ, त्यांच्यावर आरोप करायचे आणि पंकजा मुंडे यांना जवळ करायचा असं काही त्यांचा प्रयत्न आहे.
नाही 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 तुम्हाला एक गोष्ट, माझे आणि धनंजय मुंडेचे तरी चार दोन फोटो तुम्हाला सापडतात, पंकजा ताईचा माझा कधी फोटो सुद्धा सापडणार नाही. ताई मला ओळखतात की नाही हेही मला माहिती. पेक्षा त्यांनी बोललं पाहिजे. मी ताईचं काय सांगितलं, ताईने अन्याय केला नाही, ताईने अन्याय केला नाही, ताईने याच्यात बोललं पाहिजे, ताईने न्यायाची भूमिका घेतली पाहिजे. शंभर टक्के अपेक्षा आहे मला, ताई साहेबांनी बोललं पाहिजे, न्यायाची भूमिका घेतली पाहिजे.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. पत्रकार परिषद घेऊन शिवराज बांगर यांनी खळबळ माजून दिली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर त्यांनी थेट आरोप केलेला आहे. आपल्यासोबत अ, शिवराज बांगर आहेत. अ, काय सांगाल, आज तुम्ही पत्रकार परिषद घेऊन अ, मोठी खळबळ उडवली आहे. धनंजय मुंडे यांचाच वाल्मिक कराड यांच्या पाठीशी हात असल्याचं देखील तुम्ही अ, या माध्यमातून सांगितलं आहे. काय सांगाल सर?
धनंजय मुंडे यांचाच वाल्मिक कराडच्या पाठीशी हात आहे, हे काही लपलेलं नाही. आणि काल त्यांनी समाजाच्या मेळाव्यामध्ये असं सांगितलं की माझा समाज, माझी जात बदनाम होते. जात ही बदनाम करतायत, जातीला बदनाम करतायत, माझ्याशिवाय जातीला बदनाम नाही करत साहेब. तुम्ही जे जे काही करताय, वाल्मिक कराडने जे काही केलंय, खंडणीसाठी खून केले, गोरगरीब समाजातील लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवलं. आणि जेव्हा तुम्ही स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा खून वाल्मिक कराडचे असं नाव आलं आणि मग त्याच्यानंतर वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये एक जनक्षोभ महाराष्ट्रामध्ये उसळला. त्यानंतर तुमचे काही पाच पन्नास शंभर लाभार्थी वाल्मिक कराडला सोडा, वाल्मिक कराडच्या समर्थनात मोर्चे काढायला लागले. मग त्यावेळेस समाजामध्ये एक मेसेज गेला की यार हा जो समाज आहे हा समाज गुन्हेगाराचं समर्थन करणार आहे. मग माझा एक प्रश्न आहे धनंजय मुंडे साहेबांना की समाजातील अनेक लोकांना तुम्ही उद्ध्वस्त केलेला आहे, अनेक लोक तुम्ही मारलेले आहेत. मग स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे असतील, स्वर्गीय बापू बापू आंधळे असेल, या लोकांची खून हे वाल्मिक कराडच्या भोवती फिरतायत सगळे, वाल्मिक कराडने घडून आणले, बाळा बांगर यांनी कन्फेक्शन दिलं. मग त्याच्यानंतर तुम्ही समाजातील अनेक लोक खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवले, त्यामध्ये मग बाळा बांगर असतील, रामकृष्ण बांगर साहेब असेल, शिवराज बांगर असतील, स्वतः असेल, बबन भाऊ गीते असतील, महादेव गीते असतील, तुमचा मुकुंद गीते असेल, तुमचा नेरकर असेल, तुमचा प्रकाश मुंडे असेल, ही सगळे लोक आपल्या जात त्याच जातीची आहेत, वंजाऱ्याची. मग या लोकांना त्रास देताना तुम्ही कधीही जातीचा विचार केला नाही. जात म्हणून आम्हाला कधी माफ नाही.
आणि मग काल तुमच्यावर वेळ आल्यानंतर तुम्हाला का आठवलं जात बदनाम झाली म्हणून? जातीला बदनाम केलं? जातीला बदनाम नाही केलं साहेब, तुमच्यामुळं आणि वाल्मिक कराडमुळं हा जो सगळा समाज आहे ना, तो समाज आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे आणि तुम्हाला समर्थन करणाऱ्या पाच टक्के लोकांमुळे, समाजातील ती पाच टक्के लोक आहेत, हातात दारूची बॉटल, बंदूक, चॉपर, तुमचे लाभार्थी, त्या लोकांनी ह्याला शिव्या घाल, त्याला शिव्या घाल, ह्याची आई काढ, त्याची बहीण काढ, त्याची मुलगी काढ, हे केल्यामुळं आज समाजाची प्रतिमा अशी झाली की अशीच आहे. ह्याच्यापेक्षा माझा समाज फार वेगळा आहे. अनेक क्षेत्रामध्ये माझ्या समाजाचं काम आहे, अनेक क्षेत्रामध्ये ताकदीनं माझा समाज पुढे आहे. या लोकांना वगळून याच लोकांना प्रोजेक्ट करायचं, या लोकांना पुढे करायचं, हाच माझा समाज आणि हा माझ्या पाठीशी. तसं जर असेल तर आम्ही कोणत्या समाजाचे? आम्ही सुद्धा त्याच जातीचे आहेत, ज्या जातीतनं तुम्ही येतात आणि आम्हाला तुम्ही छळलेलं आहे. आमच्या लेकराबाळांचं छत्र तुम्ही हिरावून घेतलेलं आहे, आमच्या बायकांचं कुंकू तुम्ही पुसलेलं आहे, आमच्या बहिणीचं कुंकू तुम्ही पुसलेलं आहे. तुम्ही जात या विषयावरती अजिबात बोलू नये, जात घेऊन तुम्ही पडू नये. वाल्मिक कराड आणि तुम्ही आणि तुम्ही केलेली ही जी कृष्णकृत्य आहेत त्याच्यामध्ये जातीला तुम्ही ओढू नये.
नक्कीच वाल्मिक कराड यांचं आणि तुमचं जुनं वैर आहे, त्यामुळे तुम्ही असं बोलताय असं देखील बोललं जात आहे.
वाल्मिक कराडचं माझं वैर असण्याचं काय का त्याचं माझं काही बांधायला बांध आहे का? त्याचा माझा काही विषय आहे? या लोकांना समाजातील स्वतःच्या पायावर उभा राहणारा कुठलाही समाज बांधव चालत नाही. माझं जाहीरपणे मी धनंजय मुंडे साहेबाला आव्हान केलं, भगवानगडावर या, भगवान बाबाच्या समाधीवर हात ठेवा, शिवराज बांगरची चूक सांगा, चुकीचं असेल तर गोळी मारून. फक्त समाजातला आहे म्हणून त्याला छळायचं, समाजातलं आहे म्हणून संपवायचं आणि पुन्हा आपल्यावर वेळ आली की समाज समाज म्हणून पळायचं, हे काय जमणार? माझं आणि वाल्मिकचं वैर वगैरे काही नाही आणि वैरापोटी बोलतही नाही. गेले दोनशे दिवस धनंजय मुंडे साहेबांची तब्येत बरी नव्हती, ते आजारी येतात, त्या आजारी काळात त्यांना प्रश्न विचारणं काही बरं वाटलं नाही. काल त्यांना ठाण्यामध्ये बोलताना पाहिलं, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत की ते प्रकृतीमधून एकदम स्वस्थपणे बाहेर पडले. आणि मग आता त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत, ही जी जातीतली लोक आहेत ना, हे याच्यातली, या लोकांना न्याय कोण देणार, या लोकांचे प्रश्न कोण सोडवणार, हेही कळलं पाहिजे, म्हणून त्यांना आज प्रश्न विचारले.
तुम्ही पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये पंकजाताईचा देखील उल्लेख केला होता, त्यांच्या पाच वर्षाचा देखील उल्लेख केला. आता तुम्ही पंकजाताई यांची भेट घेऊन काही तुम्ही यावर काही बोलणार आहात का त्यांच्याशी? का का धनंजय मुंडे त्यांच्यावर आरोप करायचे आणि पंकजा मुंडे यांना जवळ करायचं, असं काही तुमचा प्रयत्न?
नाही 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 मी बघा तुम्हाला एक गोष्ट, माझे आणि धनंजय मुंडेचे तरी चार दोन फोटो तुम्हाला सापडतील, पंकजा ताईचा माझा कधी फोटो सुद्धा सापडणार नाही. ताई मला ओळखतात की नाही हेही मला माहिती. मी ताई साहेबांना काय ते संघर्ष करणे, धनंजय मुंडेवर आरोप करायचे आणि ताईला आता बहीण भाऊ एकत्रच आहेत ना हो. बळी जाईल ना आमचं असलं काही कुठं नाही केलं. जे खरं आहे ते खरं आहे. आमच्या बापाने जरी चूक केली तरी आम्ही म्हणणारी माणसं आहेत की आप्पा हे आपलं चुकतंय ना, आपल्याला सुधारावं लागेल. आणि आपला दुश्मन जरी बरोबर वागत असेल तर आम्ही म्हणणारी माणसं नाही त्याचं बरोबर आहे, आपलं चुकतंय. पंकजाताईच्या पाच वर्षाच्या पालकमंत्र्याच्या कार्यकाळात एकही अशी घटना घडली नाही की ज्याच्यामध्ये समाजातल्या कुठल्या लोकांवरती अन्याय झाला, कुठल्या लोकांचा खून झाला. म्हणून पंकजाताईचा उल्लेख केला. ही एकाच नेतृत्वाच्या फळीमध्ये घडलेली दोन वारस आहेत. ह्या त्या दोघांमधला फरक आहे. पंकजाताईंच्या काळामध्ये सुद्धा आम्ही काही राजकीय ऍक्टिव्हिटी केल्या का? ते शंभर टक्के केल्या. उलट ह्यांच्या प्रेमापोटी ताईच्या विरोधात जाऊन केलं. त्यावेळेस सुद्धा ताईने कधी आमच्यावरती वक्रदृष्टी टाकली नाही आणि आमच्या आम्हाला कधी जाणीवपूर्वक त्रास दिला नाही. तुम्ही काही कारण नसताना उगाच उगाच आपलं आप्पाराजच्या हॉटेलमध्ये गांजा ठेवू, बाळा बांगरच्या संस्था लुटव, बबन भाऊ गीतेला गुतो, शिवराज बांगरला गुतो, हे जे उद्योग केले ना साहेब, हे नियतीला मान्य नव्हते. आणि आम्हाला जो न्याय मिळाला ना तो नियतीच्या न्यायालयात मिळाला. ही जी संधी दिली ना आज बोलण्याची, नियतीने दिली आहे. साहेब, एवढं सुद्धा बोलण्याची हिंमत नव्हती, कारण आता प्रेस घेतली असती उद्या सकाळी माझ्यावर गुन्हा दाखल झाला असता. जितेंद्र आव्हाड साहेबांनी भगीरथ बियाणीचा विषय मुंबईमध्ये घेतला. मग यांनी फार आव्हाड साहेबांवर खालच्या पातळीमध्ये जाऊन टीका केली. त्यानंतर याला उत्तर दिलं पाहिजे म्हणून उत्तर दिलं. तिसऱ्या दिवशी माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि मला आठ महिने फरार राहावं लागलं. प्रशासनाचा प्रचंड गैरवापर या लोकांनी केला आणि गुन्हा परळीमध्ये दाखल केला. म्हणजे ही जी हिंमत आली आहे ना, ती हिंमत आम्हाला नियतीने दिली आहे. नियती सोबत आहे आमची. आणि नियती उरलेला सुद्धा न्याय करणार आहे, तो न्याय आम्ही घेणार आहे.
तुम्ही सांगताय धनंजय मुंडे त्यांचा पाठीशी हात आहे. आता पंकजाताई त्यांचं तुम्ही इतकं तोंड भरून कौतुक करताय, त्या तरी समाजाविषयी काही बोलतायत का? या महादेव मुंडे असो किंवा महादेव गीते असो यांच्या खून प्रकरणावर त्या भ्रशब्द सुद्धा बोलले नाहीत, त्यावर काय सांगाल?
आम्हाला आम्हाला अपेक्षा आहे त्यांनी बोललं पाहिजे. मी ताईचं काय सांगितलं, ताईने अन्याय केला नाही, ताईने अन्याय केला नाही, ताईने याच्यात बोललं पाहिजे, ताईने न्यायाची भूमिका घेतली पाहिजे. शंभर टक्के अपेक्षा आहे मला ताई साहेबांनी बोललं पाहिजे, न्यायाची भूमिका घेतली पाहिजे. याच्यात ताईचं नाव घेण्याचं कारण आहे की ताईने हे केलं नाही, ताईने यांना समर्थन नाही दिलं, ताईने बोललं पाहिजे, ही अपेक्षा.
नक्कीच पंकजाताईंनी बोलणं अपेक्षित आहे, मात्र त्या देखील बोलत नाहीत असं समाज माध्यमातून देखील बोललं जात आहे. आता या प्रकरणावर तरी पंकजा मुंडे बोलणार का, हा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.